जय शिवराय मित्रांनो, अंगणवाडी भरती प्रक्रिया सध्या सुरू आहे. आपण आता पाहणार आहोत सांगलीचा GR, Sangli जिल्ह्याचा GR. यापूर्वी आपण वेगवेगळ्या जिल्ह्याचे GR पाहिलेले आहेत. सांगलीमध्ये किती जागा आहेत, कुठे जागा आहेत, हे आपण ते सविस्तर माहिती आता बघणार आहोत. थोडक्यात या संदर्भातले सविस्तर व्हिडिओ आपण बनवलेले आहेत, परंतु थोडक्यात सर्व सांगली जिल्ह्याच्या माहिती आपण बघणार आहोत. तर बघा, सांगली जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्याची अर्ज भरण्याची शेवटची तारीख ही वेगवेगळी आहे. सांगलीसाठी 21 फेब्रुवारी ही शेवटची तारीख आहे. कोणत्या भागात किती जागा भरल्या जाणार आहेत ते बघा थोडक्यात. कडेगावमध्ये मदतनीसाची जागा भरली जाणार आहे. 7,000-7,500 रुपये पेमेंट मिळणार आहे सुरुवातीला, नंतर पगार वाढत जाणार आहे. मात्र इतर कोणत्याही सुविधा मिळणार नाहीत. महत्त्वाची गोष्ट, या संदर्भातली सविस्तर माहिती आपण वेगवेगळी माहिती चॅनलवरती सांगितलेली आहे. यापूर्वीचे सर्व व्हिडिओ तुम्ही पहा. कडेगावमध्ये एकूण 81, 85, 89, 90, 91, 92, 93 अशा वेगवेगळ्या विभागासाठी गटासाठी मदतनीसाची एक एक जागा आहे. कवठे महाकाळमध्ये बघा 49, 50, 51, 56, 67, 70, 71 अशा वेगवेगळ्या गटामध्ये विभागामध्ये मदतनीसाची एक एक जागा आहे. चला पुढं, आता खानापूरमध्ये खानापूर 46 मध्ये मदतनीसाची एक जागा आहे. जतमध्ये 20, 19, 31, 36 मध्ये मदतनीसाची एक एक जागा आहे. पलूसमध्ये पलूस 106 मध्ये मदतनीसाची एक जागा आहे. 112 मध्ये एक जागा आहे मदतनीस. शिराळा 139, 140 आणि 141 मध्ये मदतनीसाची एक एक जागा आहे. चला पुढं, अटी व शर्ती नियम काय आहेत हे सर्व आपण यापूर्वी तुम्हाला सांगितलेलं आहे. वय शिक्षण काय आहे हे सुद्धा सर्व आपण यापूर्वी तुम्हाला सांगितलेलं आहे. कागदपत्र कोणते जोडायचे हे सुद्धा आपण यापूर्वी तुम्हाला सांगितलेलं आहे. अर्ज कसा भरायचा, कोणतीही चूक करायची नाही, खाडाखोड करायची नाही, शिवाय व्हाईटनर वापरायचं नाही. लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र जोडणं बंधनकारक आहे सर्वांना, सर्वांनी जोडायचं आहे. जर विधवा असतील महिला तर विधवा संदर्भातला हा अर्ज जोडायचा आहे, घोषणापत्र जोडायचं आहे. रहिवासी प्रमाणपत्र गरजेचं आहे. कागदपत्र कोणते कोणते जोडायचे, जोडलेले आहेत की नाही हे ते या ठिकाणी इथं तुम्हाला टिक मार्क करायचा आहे. प्रत्येक जिल्ह्याचा अर्ज हा थोडाफार वेगवेगळा आहे, त्यामुळे प्रत्येक जिल्ह्यातील उमेदवारांनी आपापल्या जिल्ह्याचाच अर्ज प्रिंट जोडायची आहे, स्वाक्षरी करायची आहे व्यवस्थित. अशा पद्धतीने अर्ज जोडायचा आहे. अर्जासोबत कोणती कागदपत्र जोडली आहेत की नाहीत हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे. तर अशा पद्धतीने सांगली जिल्ह्याचा हा GR आहे, सांगली जिल्ह्याची माहिती आहे. जर तुमच्या भागातील जर इथं कुठं नाव नसेल या ठिकाणी तुमच्या भागातील, तर कृपया तुम्ही जवळच्या अंगणवाडी सेविका, अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, सरपंच, जिल्हा परिषद, पंचायत समितीमध्ये चौकशी करा आणि तुमच्या गावामध्ये अंगणवाडी भरती आहे का, रिक्त जागा आहे का कोणती, हे चौकशी करा आणि लगेच अर्ज करा. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.